नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, कच्च्या आंब्याचा मोरांबा. आणि मी आंबे हे सोलून घेतलेले आहेत. अर्धा पाऊण किलो हे आंबे आहेत दोन. तर आपण हे किसून घेऊया. आंबे मस्त गोड आहेत आणि एक तोतापुरी आंबा आहे आणि हा मोरांब्याचाच आंबा आहे खास करून, कारण त्याच्यात बाटा असतो तो क कमी असतो आणि त्याला मांस भरपूर असते आणि काय बोलतात त्याला काता नसतात, ते म्हणजे केस केस असतात ते, त्याच्यामुळे हा मोरांब्यासाठी खास आहे. लोणचं पण बनवू शकतो या आंब्याचं, खूप आंबट पण नाही आणि खूप गोड पण नाही असा आंबा आहे. तर चला आपण किसून घेऊया. तर हा आपला आंब्याचा गर किसून झालेला आहे. आता आपण पुढची रेसिपी चालू करूया. हे बघा, एकदम लांब लचक असं किसलेला आहे आंबा मी. आणि हा आंबा आहे ना गोड आहे, जास्त आंबट पण नाही आहे, मस्त. ह्याला साखर पण कमी लागेल. तर चला मग आपण मंडळी पुढची रेसिपी चालू करूया. तर मंडळी, चमचाभर इथे मी तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी लवंग टाकून घेणार आहे, सहा सात लवंग. थोडीशी परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि मग आपण जो आंब्याचा गर किसलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. ह्याचं मी पाणी वगैरे काहीच काढून घेतलेलं नाही आहे, कारण हा आंबा गोड आहे, थोडासा वेळ लागेल पाणी आटवायला, पण ठीक आहे, चांगलं होईल. थोडा वेळ हे परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत पाणी सुकत नाही तोपर्यंत. पाणी सुकलं की आपण त्याच्यामध्ये साखर टाकायचं. तर मंडळी, पाणी ते सुकलेलं आहे.
आंब्याच्या गरामध्ये बघू शकता तुम्ही पूर्णपणे. तर आता इथे आपण साखर टाकून घ्यायची आहे. तर मी इथे अडीचशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, कारण आंबा गोड आहे त्याच्यामुळे साखर एवढी पुरेशी आहे. हां, आता साखर एवढी टाकून घेणार आहे मी. आणि साखर टाकल्यावर आम्हा आपल्याला फक्त आठ ते दहा मिनिटं लागणार आहे की पूर्ण तयार व्हायला मोरांबा. तर आता आपण साखरेमध्ये शिजवून घेऊया. तर मंडळी, इथे आता ही साखर पूर्णपणे वितळलेली आहे, पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये पाणी नव्हतं, पूर्ण साखरेचा हा पाक आहे तो आपल्याला तो पण सुकवून घ्यायचा आहे एक तार होईपर्यंत. अजून मला पाच ते सात मिनिटं लागतील हे बनवायला. पाहू शकता तुम्ही कसा मस्तपैकी गोड आणि स्वादिष्ट असा मोरांबा आपण तयार करूया. पूर्णपणे तुम्ही माझी ही रेसिपी पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. मध्ये स्किप केली तर तुम्हाला ह्याच्यातलं काहीच कळणार नाहीये. तर आपली एक तार झालेली आहे. आपल्याला एक तार एवढं पण कर-, कडक करायचं नाही, पाहू शकता तुम्ही. तर आपला मोरांबा परफेक्ट एकदम तयार आहे. आता इथे मी वेलची पूड टाकून घेणार आहे, वेलची आणि थोडंसं जायफळ. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. याच्यामध्ये मला, अ, काय बोलतात की केशर वगैरे टाकायची काहीच गरज लागली नाहीये, कोणताही कलर नाहीये. पाहू शकता तुम्ही, मस्त असा मोरांबा आपला तयार आहे. आवडला असेल, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.